कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील लाड चौकामध्ये एक ड्रेनेज गेल्या 3 महिन्यापासून ओव्हरफ्लो होऊन त्यातील सांडपाणी आणि मैला रस्त्यावरून वाहतोय. या सांडपाण्यातून दुर्गंधी सहन करतच नागरिकांना ये जा करावी लागतीये. याबाबत वारंवार महापालिकेला कळवूनही महापालिका प्रशासन याबाबत काहीच कारवाई करत नसल्यानं परिसरातील नागरिक संतप्त बनलेत. त्या सांडपाण्यामध्येच भटकी कुत्री वावरत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा आणि सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील लाड चौकामध्ये एक ड्रेनेज गेल्या 3 महिन्यांपासून ओव्हरफ्लो होत आहे. या ड्रेनेजमधून सांडपाणी आणि मैला रस्त्यावर पसरतोय. त्यामुळे या मार्गावर दिवसभर दुर्गंधीचं साम्राज्य दिसून येत आहे. दररोज वाहणाऱ्या सांडपाणी आणि दुर्गंधीमुळे परिसरातील रहिवासी आणि व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय, तर याच सांडपाण्यात भटकी कुत्री वावरत असल्यानं सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झालाय. परिसरातील 3 ते 4 लहान मुलांचा चावा घेण्याबरोबरच रात्रीच्या वेळेस एकट्या दुकट्या जाणाऱ्या नागरिकांवर हल्ले करण्याचं प्रमाणही वाढू लागलंय. ड्रेनेजची दुरुस्ती करण्याबाबत महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून तसंच आरोग्य विभागाच्या स्थानिक मुकादमाला याबाबत वस्तुस्थिती दाखवूनही गेल्या 3 महिन्यांपासून महापालिकेनं त्याकडे दुर्लक्ष केलंय.
ड्रेनेज लाईन फुटलेली आहे, ते काम कोणी करत नाही. मुकादमला आम्ही बऱ्याचदा सांगितलेलं आहे, पण ते लक्ष घालत नाहीत. एकदाच फक्त काढून गेलेले आहेत ते, त्याच्यावर परत त्यांनी लक्षच घातलेलं नाही. इथं रोगराईचं प्रमाण वाढलेलं आहे, डेंग्यूचं प्रकार वाढलेला आहे, सगळं प्रमाण वाढलेलं आहे. लहान मुलं आजारी पडत आहेत, मोठे आजारी माणसं पडत आहेत. आणि इथं समोर दुकान आहे किराणा मालचं, तिथं सगळं ड्रेनेजचं पाणी साठून राहते. सगळे माणसं येणार, त्यांच्यावर रोगराईचा प्रसार व्हायला लागला आहे. त्यामुळे ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई काहीतरी करायला पाहिजे.
महापालिकेच्या दुर्लक्षामुळे परिसरातील नागरिक संतप्त भावना व्यक्त करत असून याबाबत आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिलाय.